आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे आणि ती भीती होती म्हणून मी न्यायालयाला अर्ज पण दिला होता जेव्हा त्याची पी सी चालू होती की अक्षय शिंदेसारखे ह्याला विशाल गवळीलाही मारते बहिणीने मला कॉल केला होता कारण साडेसात सातच्या आसपास कॉल केला त्यांनी सांगितलं असं असं झालेलं आहे पण मग त्याच्यानंतर मी माहिती घेतली थोडी तर मला कळालं सकाळी बाथरूमला काढतात सगळ्या कायद्यांना बाहेर त्यावेळेस त्यांनी काहीतरी केलेलं आहे म्हणून पावेलने आत्महत्या पावेलकरांना मारून आत्महत्या केली असं सांगितलं जात आहे खरं खरं काय अजून करणार नाही तोपर्यंत तिथे जात नाही की आता मी निघतो आहे तो जेलला चालू आहे संशय आहे ना मला मला शंभर टक्के संशय पोलीस यंत्रणेने मारला आहे त्याला जेलतो कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच चालू होतं आणि ती भीती होती म्हणून मी न्यायालयाला अर्ज पण दिला होता जेव्हा त्याची पी सी चालू होती की अक्षय शिंदेसारखे हल्ला विशाल गवळीलाही मारतील त्याच्यामुळे याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे अजून काय एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षित जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून मग त्या अर्जावर काही निर्णय झाला का नाही काय नाही आणि आता जी भीती होती तीच झाली तुम्हाला विशाल गवळीशी भेटला काय सांगितलं विशाल गवळीशी मी भेटलो होतो मागच्या पण वीस एक वीस एक वीस पंचवीस दिवसाआधी भेटलो होतो जेलला विजिट घेतली त्याची त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी काय केलं नाही मी निर्दोष आहे आणि खूप काय अशी माहिती दिली होती त्यांनी मला आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे पण तेव्हा मी सांगितलं त्याला की मी न्यायालयात अर्ज दिलाय त्याच्यामुळे तुला काय होणार नाही काळजी नको करू तू आता न्यायालयाच्या संरक्षणामध्ये काय मागणी मागणी आहे सर माझ्या आता मी तिथे गेल्यानंतर मी बघेन काय झालंय काय नाही एक्झॅक्ट आणि त्याच्यानंतर मग ह्याला सर्वस्वी जबाबदार जेल तर रुटीच आहे